राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट श्रीगोंदा तालुक्याची तालुका कार्यकारिणीची आढावा बैठक उद्या श्रीगोंदा येथील एस स्टार हॉटेल येथे संपन्न होणार असल्याची माहिती तालुका अध्यक्ष शरद नवले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या बैठकीसाठी तालुक्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याचे आवाहन माननीय शरद नवले यांनी केले आहे. या संदर्भात काय म्हणाले नवले, पाहूयात.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. आपल्या राज्याचे सर्वांचे लाडके सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी राज्याच्या सर्व फादर बॉडीच्या पदाधिकाऱ्यांना, नेते मंडळींना, मंत्री महोदय असतील सर्वांना बावीस डिसेंबर रोजी मुंबई येथे पक्ष कार्यालयामध्ये आदेश दिलेले आहेत की आपण एकतीस डिसेंबरपर्यंत लवकरात लवकर सर्व जिल्ह्याची, तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करावा आणि त्यामध्ये नामदार अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आम्हा लोकांना संधी मिळाली आहे. त्यामध्ये कालच सॉरी परवा मुंबई येथे दादांनी बोलून माझी तालुक्यावरती तालुकाध्यक्षमध्ये म्हणून निवड केलेली आहे आणि त्याबद्दल ज्यावेळेस निवड केली त्यावेळेस मुंबई येथे पक्ष कार्यालयामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, त्याचप्रमाणे महिला आयोगाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत दादा गायकवाड यांच्या सर्व नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये माझी निवड झालेली आहे. तरी मी या सर्व नेते मंडळींचे मनापासून आभार मानतो. आणि आत्ताच आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष त्यांनी उद्याच्या एकतीस तारखेच्या बैठकीचं नियोजन केलेलं आहे आणि ज्यांची ज्यांची इच्छा आहे तालुक्यामधून की दादांसोबत काम करण्याची, त्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत की एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजता श्रीगोंदा शहरामध्ये यस स्टार हॉटेल ह्या ठिकाणी आम्ही मीटिंग आयोजित केलेली आहे. तरी तालुक्यातील राष्ट्रवादीच्या फादर बॉडी असन, विद्यार्थी असन, युवक असन, युवती असतेन, महिला आघाडी असन, आजी माजी पदाधिकारी आणि तालुक्यातील की नवीन जे कोण इच्छुक आहेत, म्हणजे असं दादांचंच म्हणणं येतं की काही कार्यकर्ते फार इच्छुक असतात पण त्यांना संधी दिली जात नाही. त्यामुळे आम्ही एकतीस तारखेला आढावा बैठक ठेवलेली आहे. तर तालुक्यातील मी सर्व सर्वसामान्य लोकांना विनंती करतो की ज्यांना आपल्याला दादांसोबत काम करायचे आहे, दादांचे हात बळकट करायचे आहेत, आपल्याला दोन हजार चोवीसला दादांना मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे, अशा सर्वांना माझी विनंती आहे की आपण तालुक्यातून ज्यांना ज्यांना इच्छा आहे संघटनेमध्ये काम करायची, जे जे लिगल सेल असते प्रत्येक सेलमध्ये ज्यांना काम करण्याची इच्छा आहे त्यांना आम्ही आवाहन करतो की आपण एकतीस तारखेला एस स्टार हॉटेलला उपस्थित राहावा, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेबांनी श्रीगोंदा राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी नुकतीच तालुका अध्यक्षपदाची जाहीर केली. त्याच्यामध्ये आदरणीय शरददादा नवले यांची तालुका अध्यक्षपदी त्यांनी निवड केली. त्याबद्दल आदरणीय अजितदादा पवार, महिला आयोगाचे अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर असतील, सन्माननीय निलेशजी लंके साहेब असतील, या सर्वांचे श्रीगोंदा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कार्यकर्ता म्हणून सर्व आम्ही त्यांचा आभार मानतो. आणि आदरणीय दादांच्या आदेशानं श्रीगोंदा तालुक्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यकारिणी तात्काळ करण्याचे आदेश आम्हा सर्वांना आदरणीय शरददादांच्या माध्यमातून त्यांनी दिलेले आहेत. त्या अनुषंगाने एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हॉटेल स्टार श्रीगोंदा शहर या ठिकाणी आदरणीय शरदचंद्र आदरणीय शरद दादा नवले यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यकर्ता आढावा बैठक होणार आहे. या बैठकीच्या निमित्तानं तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी, विद्यार्थी, सर्वसामान्य कार्यकर्ते या सर्वांनी उपस्थित राहावे. या बैठकीमध्ये जे जे पक्षामध्ये आज आदरणीय अजितदादा पवार साहेबांसोबत काम करायला इच्छुक आहेत अशा सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन सर्व विचारविनिमय करून आदरणीय तालुकाध्यक्ष शरददादा नवले आणि सर्वच पक्षश्रेष्ठींच्या विचाराने लवकरात लवकर कार्यकारिणी जाहीर करण्यात येत आहे. तरी माझी सर्व तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की एकतीस डिसेंबर रोजी श्रीगोंदा शहर या ठिकाणी एस्टाल हॉ हॉटेल या ठिकाणी आपण सर्वांनी यावं आणि या बैठकीमध्ये विचारविनिमय करून आपण सर्वजण या ठिकाणी बैठक घेणार आहोत.
याचबरोबर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माननीय शरददादा नवले यांनी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह वरिष्ठ नेते मंडळींचे आभार मानले. यावेळी विजय खेतमाळीस, समीर खेतमाळीस, समीर पठाण, ओंकार कुरुमकर, गणेश रिकामे, शेखर गायकवाड, दादासाहेब होलम, दशरथ काशीद यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.